दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी माऊलींची आणि तुकोबारायांची पालखी ही हिंद हिंदुस्थानाचं आराध्य दैवत दगडूशेठच्या मंदिराच्या बाहेरून जाणार आहे. जर पाहायला गेलं तर pune शहरातले ग- सगळे गणेशोत्सवात ते कार्यकर्ते, गणेश भक्त आणि असंख्य वारकरी गणपतीच्या मंदिराच्या बाहेर गोळा होतात. सगळ्यात जास्त गर्दी तिथं बघायला मिळते.
आनंद आहे तो आपण सांगू शकत नाही.
खरंय.
एवढं त्याचं आपलं देहभान हरपून जातं.
खरंय.
आणि यासाठी आम्ही दगडूशेठ हलवाईतर्फे पाण्याची व्यवस्था करतो त्यांची पहिली. पाण्याची झाल्यानंतर संध्याकाळी आपण वारकऱ्यांना बुंदी वाटप करतो.
बरं.
दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्यांना नाश्त्याची सोय, पहाटे लोक चार वाजता तिथे येतात दर्शनाला.
बरं.
मंदिर पहाटे आम्ही लवकर उघडतो आणि त्यामुळं देवाला सगळे दागिने घातले जातात, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून लोकही येतात, हे गणपतीत येऊ शकत नाही, तर त्यांना बघण्यासाठी आज आम्ही दागिनेसुद्धा घालणार आहे.
बरं. बरं.
त्यामुळं त्यांना तेही बघता येईल देवाचं. आणि भक्तिभावाने इथं असंख्य लाखो जे वारकरी आहेत या दोन दिवसात इथं दर्शनाला त्यांची सगळी सुविधा, म्हणजे आपण मेडिकलची सुविधासुद्धा, मेडिकल कॅम्प पण आपण जिथं दहा दिवस गणपती बसतो त्या ठिकाणी आपण त्यांचा मेडिकल कॅम्प पण घेतो, चष्मे वाटप असतो, कानाचे मशीन देतो, त्यांना जे काय लागेल त्रास होऊ नये याची पाठवतो.
बरोबर. बरं. बरं. म्हणजे पुढच्या प्रवासासाठी त्यांना त्रास होऊ नये ही काळजी पुण्यातनं घेऊन आपण त्यांना पुढच्या प्रवासासाठी हे कर.
आणि पुढं आम्ही वाल्याला सुद्धा मोठं जेवण देतो.
बरं.
हे आमचं सुवर्ण एक तरुण मंडळ आहे, त्यांच्यातर्फे आम्ही इथं वाल्याला सुद्धा पहाटे चालू होतं तर ते संपेपर्यंत आम्ही ते पूर्ण जेवण देतो.
अरे वा. आणि आता आषाढी वारीचा हा उत्साह आहे आणि गणेशोत्सव काही दिवसात येऊ घातलाय, तर आपल्या सगळ्या पुणेकरांना काय आवाहन कराल?
हेच आहे, आषाढी वारी आली की गणेशोत्सवाची आम्हाला चाहूल लागते, कारण हा जो गर्दीचा माहोल आहे असाच आपला गणेशोत्सवात असतो.
खरंय.
मग इथूनच आमचं गणपतीचं हे चालू होतं, त्यामुळं हा आनंद गणेशोत्सव संपेपर्यंत टिकतो.
संपेपर्यंत चालू राहत. आणि हा